Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
पोलीस अधिकाऱ्यांच्या धर्मपत्नींचा अनोखा उपक्रम. कडाक्याच्या थंडीत उघड्यावर झोपणाऱ्यांच्या अंगावर झाकले ब्लँकेट. सानिया धिवरे आणि वैशाली काळे यांच्या उपक्रमाचे कौतुक. सध्या धुळ्यातील वातावरण प्रचंड गारठले. तापमानाचा पारा घसरून महाराष्ट्रातील सर्वाधिक थंडी धुळ्यात जाणवत असल्याची नोंद हवामान खात्याने वर्तवली आहे. अशा कडाक्याच्या थंडीत उघड्यावर झोपणाऱ्या निराधार व्यक्तींचे काय, हा प्रश्न मनाला विचलित करणारा ठरतो. परंतु अशा व्यक्तींच्या अंगावर नकळतपणे येऊन ब्लँकेट पांघरून त्यांना माणुसकीची ऊब देणारा स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. विशेष म्हणजे हा उपक्रम राबवलाय पोलीस अधिकाऱ्यांच्या धर्मपत्नींनी. सानिया श्रीकांत धिवरे आणि वैशाली किशोर काळे यांचा हा विधायक उपक्रम निश्चितच कौतुकास्पद आहे. धुळे शहरात रात्री वेगवेगळ्या रस्त्यांवर फिरून उघड्यावर झोपलेल्या गरीब व गरजू लोकांच्या अंगावर ब्लँकेट पांघरून त्यांनी माणुसकीचे दर्शन घडवले. खाकी वर्दीच्या संस्कारात झिरपणारी संवेदनशीलता मानवतेचं रूप घेऊन माणुसकीची ऊब देते, हे त्यांचे कृत्य अनेकांना भावले. विशेष म्हणजे हा उपक्रम तात्पुरता न राहता यानंतरही सुरू राहील, गरजूंना मदत केली जाईल असा निर्धार सानिया श्रीकांत धिवरे आणि वैशाली किशोर काळे यांनी व्यक्त केलाय. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.